नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे MalvaniOnWheelsमध्ये. सो छोटासा ब्लॉग होता आहे, म्हणजे अं, अगोदर शूट केल्यानंतर इंट्रोडक्शन शूट करतोय. सो छोटासा ब्लॉग आहे. A one samosa आपला सायनला आहे, S I S कॉलेजच्या समोर, सद्गुरू अं, गुरुकृपा जो आहे ना Snacks कॉर्नर, त्याच्यासमोरच आहे ते. आम्ही पण थोडंसं खाऊन बघितलं, आवडला. आम्ही जस्ट म्हटलं शेअर करूया म्हटलं. छोटासा ब्लॉग होता, प्लॅन नव्हता हा काही <clears throat> म्हणून. प्लॅन असेल तर आपण प्रॉपर वगैरे पूर्ण म्हणजे प्रॉपर सगळं करून घेतो तिकडे जाऊन शूट, म्हणजे मोठा ब्लॉग होतो तो प्लॅन केलं की. तर नक्की छोटासा ब्लॉग आहे, नक्की तुम्हाला आवडेल. एंडपर्यंत नक्की पहा, लाईक शेअर करा, कमेंट करा, हाईप करा. जास्तीत जास्त लोकांना सांगा सायनमध्ये A one samosa हा म्हणून खाऊ घ्यावा म्हणून. अं, तुमका कसं वाटलं म्हणून सांगा. तुम्ही जर गेला असाल तर तुम्ही सांगा. तुमचे अजून कोणते कसे स्नॅ Snacks कॉर्नर आवडची आवडीचे काय तुमचे जॉईंट्स असतील, Food जॉईंट्स, तर आमका सांगा. आम्ही तिकडे जाऊन मग आपण शूट करू. ओके, नक्कीच अ, सांगू. तो जास्त इंट्रोडक्शन देत नाही आहे. नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुमका आवडत नक्की आवडत तुमका. लाईक शेअर कमेंट करा, हाईप करा. स चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचा बटन असाल तर तो क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा. Press bell icon, bell bell icon केल्याने तुमका काय होणार, तुमका पहिला व्हिडिओ माझा तुमका तुमका पहिला येणार. ठीक आहे, तर लवकर लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम. अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित. स्वतः आपण काय घेतलंय, एक पॅटीस पनीर टिक्का घेतला, पनीर टिक्का Samosa.
आपण पनीर टिक्का Samosa घेतलाय आणि पिझ्झा बन घेतलाय.
पण बघू जरा मध्ये सेंटरला पकड, मी करतो.
हा गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
आणि हे काय घेतलं, हे बन घेतलं, पिझ्झा पण घेतला आणि पण पनीर टिक्का Samosa.
पिझ्झा बन आहे, पनीर टिक्का Samosa.
आणि अजून दुसरा कुठला घेतलाय?
अजून आता सध्या तरी काय ऑर्डर नाही केली आपण.
इथे मागे गुरुकृपा आहे, गुरुकृपाच्या ऑपोजिटला आहे. इकडे A one आहे, दाखवतो आपण परत एकदा.
A one आहे.
पनीर टिक्का म्हणजे थोडं आतमध्ये पनीर भरलेलं स्टफिंग आहे.
पनीर आहे. हा हा
थोडा छोटा आहे Samosa साईजने पण. आता बघशील ना पडल्या Vada बघ, छोटा आहे.
हो, तसं छोटा Samosa आहे. हा
हां, पण फेमस आहे A one samosa, फेमस आहे.
A one. हा, त्याच्याकडे मंचुरियन Samosa पण आहे.
हो ना, स्टफिंगमध्ये स्टफिंगमध्ये पण काय काय पनीर आहे, कॉर्न आहे.
खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे समोसे आहेत. हा. हम्म.
बरं, कॉर्न पण आहे इथे.
टिक्का आहे, पनीर टिक्का आहे.
टिक्का, पनीर टिक्का आहे ते.
हम्म.
तो आहे. तर आपण टेस्ट करून बघूया कसं आहे ते.
हा, टेस्ट कर.
चांगलं आहे, म्हणजे आपण खाऊ शकतो, मस्त आहे. पनीर टिक्काचा फ्लेवर येतो, अरोमा येतो ना.
पिझ्झा पण उघड.
पिझ्झा पण थोडा थंड आहे.
हा.
आणि बघ स्टफिंग बघशील ना,
हा, आतमध्ये पिझ्झा आहे.
पिझ्झाचा पूर्ण स्टफिंग आहे आतमध्ये, बघितलं?
हो.
मस्त भाजी वगैरे सगळं, हो.
खोल पूर्ण. हा हा, हे पूर्ण पिझ्झा स्टफिंग आहे.
पूर्ण पिझ्झा स्टफिंग आहे, कॉर्न आहे त्यामध्ये, सगळं आहे.
हा, चीज आहे.
ओके, टमाटो वगैरे सगळं, भाजी वगैरे सगळं इंटिग्रेट आहे त्यामध्ये.
हो.
आणि आपण एक खाऊन बघू.
खाऊन बघ.
पिझ्झाचा अरोमा आहे, पिझ्झा आपण जेव्हा खातो ना पिझ्झाचा अरोमा आहे.
हम्म.
कसं आहे? चांगला आहे.
मस्त, मला आवडलं.
हा पण पनीर Samosa ना, पनीर टिक्का Samosa ना. अच्छा
मला मंचुरियन Samosa पाहिजे होता पण तो नाही रेडी.
अच्छा, आपण एक नंतर आपण आपण एक Vada Samosa, Vada Chole घेऊया आणि आपण Samosa Chole घेऊया.
म्हणजे आता अवेलेबल आहे.
त्याकडे रेग्युलर खातो ते, म्हणजे ते पण चांगली त्याची आयडेंटिटी नाही त्यांची, म्हणून
हम्म. हम्म. पॅटीस आणि Chole.
पॅटीस आणि Chole घेऊया आणि एक Vada आणि Chole घेऊया, दोन वेगळे घेऊया.
Vada आणि Chole.
किंवा Samosa आणि Chole घेऊया. ठीक आहे, ते चांगला मस्त भरलेला आहे. आणि हे किती रुपयाला हा Samosa छोटा पनीर Samosa?
वीस रुपये.
वीस रुपयाचा पनीर टिक्का Samosa Samosa. आणि हे पिझ्झा पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
ठीक आहे ना, ॲटलिस्ट मग तुम्हाला ॲटलिस्ट तुमचं पोट भरतं आहे.
हम्म.
हंगर बोलतात ना किलर, तेवढा आहे.
हा.
भूक लागली असेल तर ॲटलिस्ट ते तुला करता येतं तेवढं.
हो.
आता आपण दुसरा घेतला आहे Chole पॅटीस आणि सिंगल Vada घेतला आहे इकडे. हा खाणे का खाणे काय तर तिकडे ते बनवत आहेत. अच्छा, thank you. और सिंगल Vada एक आहे. आपण हे घेतलं आता पॅटीस आणि Chole आणि हा सिंगल Vada. Thank you. Patties आणि Chole घेतलेला आहे आणि एक सिंगल Vada घेतलेला आहे. पॅटीस आणि Chole सिंगल Vada. बघू Vada जरा बघू.
लहान पण नाही आहे.
अच्छा, आणि इकडे छोलेची भाजी आहे, चटणी आहे, कांदा आहे आणि पॅटीस दिलं आहे. मागे आपण तिकडे काय खाल्लेलं A1 मध्ये Chole Samosa खाल्लेला. आज आपण गुरुकृपामध्ये आज आपण हे खातोय, पॅटीस Chole खातोय, Chole पॅटीस खातोय.
गुरुकृपा. हम्म.
तो let's see बघूया कसं होतं ते Chole पॅटीस. आणि Chole पण एकदम मस्त आहे. मी त्याची घरी पण मागवलेले, मस्त वाटत ना.
हा, इथून मागवले.
इथून मागवलेले मी A वनमधनं. वड्याचा पण स्टफिंग चांगला आहे पण लेअर दाट नाही बघशील ना किंवा ना कवर एकदम पातळ आहे, बरोबर आहे.
हम्म. हो. कवर एकदम पातळ आहे. हम्म.
हम्म. टेस्टी आहे. खाऊ शकतो, मस्त आहे. हे पण मला आवडलं Chole Samosa. आणि असं एकत्र मिक्स करायचं, एकजीव करायचं हे असं, आणि मस्तपैकी खायला मजा येते. असं सगळे अरोमा, सगळे फ्लेवर, सगळे स्पायसेस एकत्र होतात.
ग्रीन चटणी पण टाक.
ती जास्त स्पायसी असते, खूपच जास्त असते स्पायसी. आता बघूया आपण जरा Chole Samosa खाल्ला ना बहुतेकांनी, तसं ते Chole पॅटीस खायचं असतं.
हम्म.
हम्म, मस्त आहे. चांगलं आहे. पण खरं सांगू, Chole पॅटीसपेक्षा ना जास्त मला वाटतं मजा ना Chole समोसामध्ये जास्त मजा आहे. Chole समोसामध्ये जास्त मजा आहे. त्या समोसाचा जो अरोमा लागतो ना समोसाचा, एक नंबर आहे.
हम्म.
पण हे पण चांगलं आहे, वाईट नाही, पण समोसाची बातच वेगळी आहे. Chole पॅटीस
Chole पॅटीस.
कसं वाटतं?
हम्म.
मिक्सअप पण चांगलं आहे ना. नुसतं खाण्यापेक्षा हे मिक्स करून चांगलं वाटतं ना खायला.
हा, हे चांगलं वाटतं. हो हो.
नुसतं खायला ड्राय ड्राय वाटतं चांगलं, पण हे याच्यावर खाल्लं ना पटकन दाताने जरा ह्याचा अरोमा यायला लागला की बरं वाटतं.
पण ते तू बरोबर बोलला, Chole Samosa जास्त चांगला वाटला.
पण समोसाची हा टेस्ट वेगळीच लागते. पॅटीस म्हणजे Chole बरोबर खायचं ना रगडाबरोबर तर समोसाच खायचा किंवा कटवडा आपल्या गावात.
हा, मस्त आहे.
चला मस्त, चलो खायला या. ही आली आपली मँगो लस्सी.
ये छेना टोस्ट देना है दो पार्सल और ये पैटीज पार्सल. चटनी वगैरह डाल देना.
आपण एखादा पॅटीस घेतला आहे पार्सल आणि आता आपण हे चेन्ना टोस्ट घेतोय.
हो
आणि समोर तिकडे गुरुकृपा, लास्ट टाइम आपण गुरुकृपाचा पण एक सेपरेट ब्लॉग केला होता, त्याच्या अपोजिटलाच हे A one samosa आहे.
हो.
तर आपलं तिकडे आता पार्सल रेडी होत आहे आणि आता मँगो लस्सी पण आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय. इथे बरीच गर्दी पण असते आणि बरीच गर्दी आहे.
हो.
तर आता सिटिंग अरेंजमेंट चांगली झाली ना यांच्याकडे की अजून मस्त होईल ना मग असं वाटतं मला.
हा.
आता मँगो लस्सी घेतलेली आहे, बघूया तर तुझं आपला टेस्ट करून सांगेल मँगो लस्सी कशी लागते.
हम्म. चमचा पकड.
एकदम घट्ट लस्सी आहे.
काय ना, थंड आहे ना एकदम, चिल्ड आहे ना, घट्ट आहे, घट्ट.
घट्ट आहे, घट्ट.
हां थंड नाही हा ना, कशी आहे
थंड नाही आहे, मस्त आहे. एवढं म्हणजे एकदम प्रॉपर थंड आहे. काही काही एकदम गार असतं ना, एकदम डोकं फ्रीज होऊन जातं.
म्हणजे बर्फ नाही नुसता.
हा, तसं नाहीये, मस्त आहे.
हां नुसतं बर्फ नाही, मँगोचा फ्लेवर आहे, लस्सीचा फ्लेवर आहे, दोन्ही पण अरोमा लागतात ना चांगला एकदम.
हा,
हा ना, मस्त लागतं ना एकदम.
मस्त लस्सी आहे.
मँगोचं पण आहे, मँगो फ्लेवर आहे आणि लस्सीची पण टेस्ट लागते आणि घट्ट आहे पण.
मँगो फ्लेवर आहे ना. हा,
ही लस्सी ॲक्च्युली लस्सी पितात बोलतात ना, ही लस्सी पिऊ शकत नाही, ती खायला लागणार, ही खायची लस्सी असते.
खायची.
आणि जेवढी लस्सी खायला चांगली ना तेवढी म्हणजे ती लस्सी प्युअर.
हा, हो.
प्यायला लागली मग ताक झालं ते.
ते थांब.
बरोबर, मस्त छान आहे
लस्सी मला सगळं आपण जितकं पण ऑर्डर केलं त्यातली मला लस्सी जास्त आवडली.
आणि एकदम सॉर्टेड आहे हे.
हा.
तुम्ही एवढं आपण स्पायसी ऑइली खातो कधी बाहेर, तर हे जरा थोडं ठीक आहे, थंड असतं पण ॲटलीस्ट थोडं बरं वाटतं ना.
हो. हा, पण एवढं थंड नाहीये, मस्त प्रॉपर थंड आहे, पिलं जातं म्हणजे.
नाही हां पिलं जातं, खाल्लं जातं म्हणजे.
हा, खाल्लं जातं.
चला सगळ्यांनी खायला या. पार्सल पण घेतलं घरी आपण परत.
हो.
गुरुकृपा आहे इथे बॅक साईडला, इथे गुरुकृपा आहे आणि इथे हा A1 samosa आहे. सो समोर गेलं की तिकडे सायन ईस्ट टू वेस्टला जायला रोड आहे आणि समोर हे S I S school college आहे. ठीक आहे, सो तर चला निघूया आपण आता घरी जाऊया.
हम्म.
सो आता हे बघा इकडे पी व्ही आर आहे समोर. सायनला तर बऱ्याच गोष्टी आल्यात परत.
हो.
पी व्ही आर आहे इथे, पुढे कोकोनट लंच म्हणून आहे, ते मँगलोरियन Food आपण जेवलेलो ते.
होय.
इथे पेनिन्सुला आहे पहिल्यापासून.
हा, इकडे आहे.
पेनिन्सुला दोन आहे, ते बाहेर सर्कलला एक आणि हा एक आहे इकडे.
हा.
पी व्ही आरमध्येच आपण बरं झालं रुपममध्ये, पहिलं नाव रुपम, आताचं पण नाव रुपमच आहे, काही जण रुपम बोलतात.
हा, आपण अ, छावा इथेच बघितला.
छावायचेच बघितलं आपण. सो आता तर तर A1 samosa खूप फेमस आहे सगळीकडे. A1 samosa खूप फेमस आहे, जुना आहे म्हणजे पहिल्यापासून फेमस आहे तो सगळीकडे, जुना आहे तो. आणि त्याच्याबरोबर गुरुकृपा फेमस आहे.
हो.
गुरुकृपा पण एक स्वीटसाठी वगैरे खूप फेमस आहे पहिल्यापासून.
एवन कडे खूप वेगवेगळ्या टाईपचे समोसे आहेत.
हो,
आणि त्या त्याबरोबर असं एकदम यंग लोकांना आवडणार असं पिझ्झा बन, कोरियन चीज गार्लिक बन, हे सगळे गोष्टी खूप आहेत.
पिझ्झा बन वगैरे पण आहे. हां,
दाबेली बन वगैरे हे खूप.
हंगर किलिंग प्रोडक्ट्स आहेत त्याकडे, म्हणजे तुम्ही ॲटलीस्ट भूक लागले, काहीतरी खायचं आहे जवळपास काय आहे तर तिकडे तुम्ही जाऊ शकता.
हम्म.
A1 samosa किंवा A1 किंवा samosa तर मला वाटतं वाटतं बहुतेक जण तिकडनं ऑर्डर वगैरे करतात, गुरुकृपामध्ये वगैरे त्यांच्याकडनं ते सगळीकडनं ऑर्डर जास्त असतात त्याच्याकडे A1 समोसाला.
हा. हम्म हम्म. होय होय. हा. पण स- जितकं पण आपण ऑर्डर केलं त्यातलं मला लस्सी आवडली. एकदम हेवी असं नव्हतं.
हा, लस्सी खूप मस्त होती त्याकडची, सॉर्टेड होती लस्सी, म्हणजे असं नाही की आपल्याला वाटतं की जबरदस्ती संपवतोय, पटकन संपली लगेच लस्सी, लगेच संपली लस्सी.
छान छान वाटलं एकदम. हा. हा, पटकन संपली हो. मस्त. आणि ग्लास पण बऱ्यापैकी होता तो, असं नाही की छोटा होता.
हो, असं नाही की छोटासा होता की एकदम एकदमच मोठा होता जम्बो, असा नाही.
हा.
हे बघा कोकोनट लंच होम,
हा, आपण इकडे गेलेलो.
हे खूप मला अजून ती टेस्ट बोलतात ना, जे Food आपल्याला खरोखर मनापासून आवडतं ना, त्याची टेस्ट आपल्या अजून राहते.
हा, त्याची टेस्ट राहते. हो.
हे बघा, हे लंच होम आहे, कोकोनट लंच होम. इकडे आलात ना कधी तर इथे या, नक्कीच सांगा मालवणी ऑन व्हील्समधनं बघून आलो आहे. डिस्काउंट सध्या नाही, पण नंतर होईल होपफुली लवकर लवकर. इथे क्रोमा आहे, म्हणजे तुम्हाला लँडमार्क लक्षात राहील.
हा, क्रोमाच्या थोडस अपोजिट समोरला.
हे बघा, इथे क्रोमा आहे, क्रोमाच्या अपोजिट थोडं डायगनली क्रॉस, सायन कोळीवाडामध्ये.
हम्म.
तर असा छोटासा असा ब्लॉग होता, जास्त मोठा नाही केला कारण अजून करायचे Food जॉईंट्स, पण सध्या आम्हाला अजून दुसरी कामं तुम्हाला मी सांगेन नंतर, एक दुसरं काम चालू आहे आपलं.
हो.
पण फक्त एवढंच आहे की सपोर्ट करा सगळ्यांनी नेहमीप्रमाणे, आशीर्वाद द्या, प्रेम द्या.
हो.
आणि असं आम्हाला कसं जरा ते सक्सेस मिळाला की आम्ही सक्सेस स्टोरी शेअर करणार ती भारी.
<laughs>
मला ते मला खूप मनापासून आहे करायचं चाललं ते, छोटंसं आहे, छोटंसंच आहे.
होईल होईल.
तर आता असाच आहे सगळं. चलो let see. Sanish tyre गेलं, इकडे आपण गाडीचे टायर बदलतो सायन कोळीवाड्यात.
हो.
चलो बाय.